एखादा वर्ग शिकवायचा असेल शिक्षकाला दहा पुस्तकं त्याची चाळावी लागतात, तिथं पैशाची किंमत नाही. आणि म्हणून त्यानं काय शिकलाय काय नाही आपल्याला जरी कळत नाही. आता I I टीचं किंवा मेडिकल इंजिनिअरिंगचं आमच्यासारख्या प्राध्यापकालाही सुद्धा तेवढं ज्ञान नाही. पण पुन्हा पुन्हा तुम्ही जा त्या कोचिंग क्लासेसच्या कदम सरला भेटा, मॅडमला भेटा, हे काय माझ्या मुलाला त्याच्यापेक्षा किती कमी मार्क पडले, कशामुळे पडले. शेवटी मात्र आपण रागवायचं नाही. नंबर वर सगळ्या गोष्टी नाहीत, पुढे पुढे ते करू शकतात, कारण मुलं सगळी सारखी नसतात. तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो की एक झाड शेतकऱ्यानं लावलं ते पारिजातकाचं होतं, दुसरं एक झाड होतं ते म्हणजे बांबूचं होतं. जगामध्ये जर उंची वाढवायची असेल तर बांबूच्या झाडाचा आपण आदर्श घ्यावा, कारण मुळं हे जंगला जंग जमिनीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये रुजतात. आणि पारिजातकाचं झाड दोन चार दिवसामध्ये त्याला फुललेलं दिसलं, त्याला फुलं आली, परंतु पुन्हा पुन्हा तो जातो, पाणी टाकतो, खत टाकतो, त्याचं निंदन खुरपण करतो, परंतु ते बांबूचं जे झाड आहे ना त्याला कधीही वाळलेलंच दिसतंय. खूप दिवस होतात आणि शेवटी त्याला मग पानं फुलं फुटतात आणि खूप त्याची उंची वाढते, इतकी उंची वाढते त्याची तीस चाळीस फुटापेक्षा ते बांबूचं झाड उंच झालेलं दिसतंय. एके दिवशी मात्र ते जे पारिजातकाचं झाड आहे ना फुलं देऊन ते थकलेलं असतंय आणि ते कमकुवत बनतं. हे मुलं सुद्धा तशीच आहेत. याच्यातून एखादा दहावी बारावी होऊन डॉक्टर होईल, इंजिनियर होईल, त्याच्यापेक्षा पुढे बीएससी बीकॉम किंवा इतर काही करून ते वेगळ्या बाजूला जाईल. पाच ते पेक्षा पन्नास रुपयाच्या परीक्षेवर वेगवेगळ्या टेस्ट आहेत. आताच आमच्या भालेराव मामाने सांगितलं, मला बोलता येत नाही पण खूप बोलून गेले ते एका शब्दामध्ये. परीक्षा इतक्या सोप्या आहेत, कारण हे मुलं ज्या मार्गदर्शनातून पुढे आलेत ना ते अजिबात कुठेही काहीही अडचण येऊ देणार नाही. आजचा जमाना फेसबुक, व्हॉट्सअप किंवा इंस्टाग्रामचा आहे. पोरं ते संशोधन करायला लागले, परंतु नियंत्रण ठेवा त्यांच्या डोळ्यावर, त्यांच्या कानावर, मोबाईल पाहण्याच्या बाबतीमध्ये. सगळ्याच गोष्टी वाईट नसतात, त्याला ते करू द्या. ऑनलाईन कदम सरचा एखादा जर टीचिंगचा क्लास असेल ते नक्कीच करू द्या, पण तुम्ही त्याच्या अवताल भोवताल खालीसारखं फिरा. माझी मुलगी नववीला आहे, ज्ञानमाताला आहे, टॉपवर आहे, पण दोन दोन अडीच अडीच वाजेपर्यंत ज्या वेळेला अभ्यास करते तोपर्यंत मी झोपत नाही तुमच्या माहितीसाठी. कारण असं आहे की आज जगामध्ये चांगलं काही दिसतंय ते कशामुळे दिसतंय? आपण जर जिवंत राहू ना, आपलं जर नियोजन असेल, मी पुन्हा पुन्हा विषय सोडतो, पोस्टकार्डचा सिद्धांत पण तुम्हाला घेऊन जातो, आपलं नियोजन असलंच पाहिजे. तुम्ही काहीही करा दुसरं, परंतु रात्रीला मात्र आपला मुलगा काय करतो, आपली मुलगी काय करते, मोबाईलच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण नियंत्रण ठेवणं जरुरी आहे. कारण हे पाहिल्याशिवाय ते सुटत नाही, तो क्लास आपल्याला करता येत नाही, ती कन्सेप्ट आपल्याला उत्तर सुटत नाही. म्हणजे याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि या स्पर्धा परीक्षेच्या काळामध्ये ह्या सर्व गोष्टी पाहणं जरुरी आहे. व्ही ओ एस म्हणून जे आहे ते स्टाफिंग तिथं शब्द वापरला गेलेला आहे व्हीटी सर, त्याचं व्यवस्थापन महत्वाचं आहे. मोटार रिवाइंडिंग मधून आम्हाला फार म्हणजे अडचणीतून पुढे शिकवलेलं सरनं कसं करायचं काय नाही, कारण इलेक्ट्रिकल आणि आमचा कुठेही गाडीचा संबंध नव्हता, परंतु आम्हाला फार तिथं फर्स्ट क्लास पेक्षाही पुढे टाकलेलं होतं. कारण काय की एवढं चांगलं दर्जेदार शिकवलं, समाजाचं ज्ञान शिकवलं, समाजामध्ये वागावं कसं, काय करावं, हे सगळं त्यांनी शिकवलं. आणि म्हणून पंचवीस तीस वर्षापूर्वी ज्यांनी घडवलं काय त्यांच्याच ह्या आशीर्वादाचा एक भाग म्हणून मी तुमच्या पुढे या ठिकाणी उभा आहे. आणि म्हणून या पोस्ट कार्डच्या माध्यमामधून आपल्याला या विद्यार्थ्याची संकल्पना तयारी करावी लागणार आहे. त्याच्यानंतर.